ज्योती काय बोले.
घुले.
काय काम करता?
ऊस तोडी, शेती.
काय काय अडचण येते तुमच्या परिसरात, गावात?
काय मुलासाठी शाळा नाही, प्यायला पाणी नाही, लाईट नाही, काहीच नाही.
आता परत इथं खासदार कोण इथं इथं नगर जिल्ह्याचे माहिती आहे?
आम्हाला सांगता नाही येत.
मग आता 13 तारखेला मतदान होणार आहे. कोण, लंके, विखे आणि दिलीप खेडकर असे तीन उमेदवार आहेत. तुमची पसंती कोणाला आहे?
ओबीसी.
काय काम करता?
आपलं चांबारकीचा.
हा का? मग तुम्ही एका छोट्याशा खेडेगावात का बसलात मग?
आता उद्योगच नाही काही तर काय करणार राव?
मग आता खासदारकीचं इलेक्शन चालू आहे. आता या 5 वर्षामध्ये कधी खासदार तुमच्याकडे आले का?
कधी मग कसलं गावात पैसे नाही त्यांचं काय काय आहे?
काही विकास झाल्यासारखं वाटतंय का?
काही काय जाऊ गोरगरिबाला काय जावं?
दुष्काळात पाण्याची परिस्थिती कशी आहे?
काय पाण्याची परिस्थिती आहे ते आहे हालत आहे.
हा का? आता पुन्हा एकदा 13 तारखेला मतदान होणार आहे.
हा.
आता सुजय विखे, निलेश लंके आणि दिलीप खेडकर अशी तिरंगी लढत होणार आहे, तर तुमचं मत कुणाला आहे? तुमचं कोण आहे?
दिलीप खेडकर.
त्यांना मतदान करणार?
हा.
बरं.
चंद्रभागाबाई घुले.
काय काम करताय?
काही नाही.
शेती वगैरे आहे का?
नाही नाही.
शेती नाही. मग काय मजुरी करता का?
हा.
काय मजुरी भेटते शेतात?
शेतात 200, 250 रुपये.
250 रुपये रोज. बरं बरं. आता गावामध्ये दुष्काळ पडलाय, पाण्याची परिस्थिती कशी आहे तुमची?
पाणीच नाही आम्हाला.
मग आता तुम्हाला माहिती आहे का खासदारकीचं इलेक्शन चालू आहे?
हम्म,
हां, 13 तारखेला मतदान होणार आहे.
हम्म.
तर यापूर्वीचे खासदार होते, कधी पाहिले का, आले का तुमच्या गावात?
बाया माणसं आलते दोन.
बाया माणसांनी खासदार पाहिले का कधी तुम्ही?
नाही नाही.
कोण खासदार हे माहिती आहे का?
खासदार आम्हाला माहिती नाही, काहीच नाही.
बरं. तारखेला मतदान होणार आहे. आता सुजय विखे जे स्टँडिंग खासदार आहेत विद्यमान, निलेश लंके आणि दिलीप खेडकर अशी तिरंगी लढत आहे. तुमचं मत कोणाला आहे?
दिलीप खेडकरला.
काय करता तुम्ही काम?
आम्हाला काम नाही काही, शेतीत काम करायचं लोकांच्या. आम्हाला वावर नाही तर शिवर नाही तर काही नाही.
मजुरी करायची का? मग आता खासदार माहिती आहेत का कोण येते या जिल्ह्याचे?
आता आपल्याला तरी काय माहिती कोणी.
बरं बरं. काय अडचण आहे तुमच्या?
आता ह्या लाईटी उजेड सुद्धा नाही आणि तिकडे बाकीकडे चौखडे आणि तेच लय मत देत होय ना, आम्ही इकडे लोक मतच देत नाही तर.
विखे, लंके आणि दिलीप खेडकर असे तीन माणसं उभे आहेत, कोणाला मतदान करणार?
आम्ही वंजारी येत, वंजाऱ्यालाच करू मतदान.